Rupaswi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला फ्लॉवरचा बटाटा वडा करून दाखवणार आहे. बटाटा वडा करण्यासाठी मी लहान आकाराचा पाव किलो फ्लॉवर घेतलेला आहे. फ्लॉवर बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तीन मीडियम साईज बटाटे घेतलेले आहेत. कुकरमध्ये तीन बटाटे आणि फ्लॉवर शिजवून घेणार आहे. कुकरच्या चार शिट्ट्या झालेल्या आहेत. गॅस बंद करणार आहे. कुकर थंड झालेला आहे. शिजवलेला बटाटा आणि फ्लॉवर काढून घेणार आहे. मिक्सर जारमध्ये एक हिरवी वेलची, तीन लवंग, तीन काळी मिरी, सहा लसूण पाकळ्या, तीन हिरव्या मिरच्या, एक टीस्पून जिरे घालून वाटण करून घेणार आहे. ह्याच वाटणामध्ये पाव वाटी ओल्या खोबऱ्याचे तुकडे घालून पाणी न घालता वाटण करून घेणार आहे. ओल्या खोबऱ्याचे वाटण तयार झालेले आहे. वाटीमध्ये काढून घेणार आहे. शिजवलेले तीन बटाटे मॅश करून घेणार आहे. बटाटे मॅश करून झालेले आहेत. शिजवलेला फ्लॉवर घालून मॅश करून घेणार आहे. अर्धा चिरलेला कांदा आणि मिक्सरमध्ये तयार केलेले वाटण घालणार आहे. चवीनुसार मीठ घालणार आहे. एक टीस्पून धने पावडर, एक टीस्पून जिरे पावडर, चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. पाव चमचा हळद पावडर घालून सर्व मिश्रण मिक्स करून घेणार आहे. दीड चमचा गरम तेल घालून मिक्स करून घेणार आहे. फ्लॉवर बटाटा मिश्रणाचे चपटे वडे करून घेणार आहे.
फ्लॉवरचे बटाटे वडे करून झालेले आहेत. कोटिंगचे मिश्रण बनवण्यासाठी बाऊलमध्ये तीन मोठे चमचे चणा डाळीचे पीठ घेतलेले आहे. चणा डाळीच्या पिठामध्ये पाव चमचा हळद पावडर, चवीनुसार मीठ, काश्मीरी मिरची पावडर पाव चमचा, दीड चमचा गरम तेलाचे मोहन घालणार आहे. पाणी घालून चणा डाळीच्या पिठाची पेस्ट करून घेणार आहे. फ्लॉवर बटाटा वडा तळण्यासाठी पॅन गरम झाल्यावर तेल घालणार आहे. तेल गरम झालेले आहे. फ्लॉवरचा बटाटा वडा तळून घेणार आहे. दोन्ही बाजूनी क्रिस्पी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्लॉवर बटाटा वडा तळून घेणार आहे. फ्लॉवर बटाटा वडा खाण्यास तयार झालेला आहे.